राष्ट्रवादीच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी दिल्लीत भाजपा खासदार कंगना राणौत यांच्या निवासस्थानी राष्ट्रसेविका समितीच्या बैठकीला उपस्थिती लावल्यावरून चांगलंच राजकारण तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, शिव, फुले, शाहू, आंबेडकरांचं नाव घेता आणि दुसरीकडे आर एस एसच्या बैठकीला जात असाल तर ही दुटप्पी भूमिका आहे, अशा शब्दात आमदार रोहित पवार यांनी सुनेत्रा पवार यांच्यावर टीका केली होती. यावर आता राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी त्यांच्या खास शैलीत प्रत्युत्तर दिलंय. कावीळ झालेल्या रोहित पवारांना सर्वच पिवळं दिसत असल्याचा टोला ठोंबरे यांनी लगावलाय.
मिस्टर रोहित पवार, खासदार सुनेत्रा वहिनी यांनी त्यांच्या सहकारी खासदार कंगना राणावत यांच्या घरी निवासस्थानी ही घेतलेली भेट ही एक स्नेह भेट होती, एक सहकारी भगिनीची मैत्रिणीची भेट होती. आता कंगना राणावतच्या घरी कोणाची बैठक होती, कोण बसले होते, याच्याशी सुनेत्रा वहिनी यांचा कोणताही संबंध नाही. परंतु आपण ॲज युजल म्हणजे कावीळ झाल्यावर जसं पिवळं दिसतं तसा त्या पद्धतीने जी काय चर्चा घडून आणतायत, जी काय टीका करताय, ही निरर्थक आहे. खासदार सुनेत्रा वहिनी शिव शाहू फुले आंबेडकर याच विचाराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार आहेत. त्या त्यांच्या ज्या सहकारी आहेत खासदार कंगना राणावत, आता कंगना राणावत कोणत्या विचाराच्या आहेत, त्या कोणाला मानतात, त्या त्यांच्या घरी कोणाची पूजा करतात, याच्याशी तुम्ही खासदार सुनेत्रा वहिनी यांचा संबंध लावू शकत नाही. त्यामुळेच म्हणलं मिस्टर रोहित पवार, थोडंसं कावीळ झाल्यासारखं जे जग पिवळं दिसतंय त्यातनं लवकर बरे व्हा.